चाफळ भागातील पाटण तारळे रस्त्याला जोडणाऱ्या रस्त्याची परवड. पाटण तालुक्यातील चाफळ भागातील लोक तालुक्याच्या कामासाठी केळोली विरेवाडी रस्ता वापरतात, कारण भागातील लोकांना तालुक्याला व जिल्ह्याला जाण्यासाठी या रस्त्यामुळे दहा ते पंधरा किलोमीटरचं अंतर कमी होते.
लोकांचा वेळ आणि पैसा वाचतो.
तालुक्याचे माजी आमदार विक्रमसिंह पाटणकर यांच्या संकल्पनेतून तयार करण्यात आलेला हा रस्ता लोकांसाठी खूप वरदान ठरला आहे. गेली पंधरा वर्ष या रस्त्याची दुर्दशा झालेली आहे, पण याकडे कोणाचंही लक्ष नाही. यासाठी भागातील लोकांनी
विजय मोरे, राम जोरे, बाळू चव्हाण, बापू दंडिले, नितीन मसुगडे, खराडे माजी सरपंच काशीनाथ मोरे, सरपंच प्रवीण पाटील, प्रशांत मोरे, विजय कुंभार.
माननीय विद्यमान खासदार श्री श्रीनिवास पाटील साहेब यांना निवेदन दिले आहे. यांच्याकडून सकारात्मक प्रतिसाद मिळाला आहे. त्यामुळे भागातील लोक आशावादी आहेत. चाफळहून Janmat News कराड.